गावठी कट्टा, जिवंत काडतूस व अकरा चोरीच्या मोटरसायकलींसह दोन आरोपी पवारवाडी पोलिसांच्या जाळ्यात. पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांची धडाकेबाज कामगिरी. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यावर प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी संबंधितांना काटेकोर कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मालेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकाने ही कारवाई केली. गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर दरेगाव शिवारातील धुलिया स्टील फर्निचर दुकानाजवळ सापळा रचण्यात आला. त्यावेळी संशयित शेख अझरुद्दीन शेख शहाबुद्दीन उर्फ अजहर बाली, राहणार खेडी पार्क, मालेगाव याला ताब्यात घेऊन अंगझडती केली असता त्याच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस मिळून आले. या प्रकरणी पवारवाडी येथील ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान दुसऱ्या कारवाईत पवारवाडी पोलिसांनी मोहम्मद हुसेन जमील अहमद, राहणार आयशानगर, भंगू कॉलनी, मालेगाव याला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत अकरा चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कारवाईत छावणी पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कायदा कलम तीनशे एकोणऐंशी मधील चोरी प्रकरणाचा उलगडा झालाय. अधिक तपासात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या धडाकेबाज कारवाईमुळे मालेगाव परिसरातील मोटरसायकल चोरीच्या घटनांना मोठा आळा बसणार आहे. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.